पवना नदीवरील धरणाजवळ पुण्यापासून साधारण 60 किलोमीटर अंतरावर असलेला आणि समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंच असलेला तिकोना. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले. आटोपशीर आणि त्रिकोणी आकाराचा किल्ला म्हणून याचे नाव तिकोना. याला वितंडगड असेही म्हटले जाते. तिकोनाची एक डोंगरधार उजवीकडे उतरत आलेली दिसते. या धारेवरूनच चढायला सुरुवात करायची आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला एक मेट लागतं. गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता आहे, त्यामुळे आपली दुचाकी आणि चारचाकी व्यवस्थित पायथ्यापर्यंत जाते.
पायथ्यापासून एक 10 मिनिटाची चढाई केली की असा मागे सुंदर व्ह्यू दिसतो. एक छोटी चढण चढून वर आलं की हा मागे दिसतो तो हा तिकोना आणि इकडे एक पायवाट जाते. समोरचा डोंगर आहे तिकडे ती पायवाट जाते. तर हे जे ही छोटी जागा पाहताय माझ्या, याला मेट म्हणतात. म्हणजे तुम्ही गडावर चढून आला की गडाची पहिली तपासणीची जागा, म्हणजे गडावर येणारे जे कोणी असतील प्रवासी रहिवासी त्यांची इथे तपासणी केली जायची किंवा काही निरोपाचं साधन द्यायचं असेल तर ही पहिली जागा, याला मेट म्हणतात. एक 20 मिनिटाची चढाई करून आपण वर आलो. ह्या गडाचा पहिला दरवाजा लागतो. त्या दरवाजातून आत आलो इथे पहारेकऱ्याची देवळी आहे.
गडाच्या पहिल्या दरवाजापासून एक 10 मिनिटात आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोचतो.
हा जो माझ्या मागे आहे हा गडाचा दुसरा दरवाजा, वेताळ दरवाजा. या दरवाजातून आपण आत गेलो की आपली गडावर एंट्री होती आणि बालेकिल्ला त्याच्यावरती आहे. तसं पाहिलं तर तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध नाही, परंतु 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह 1482-83च्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी केली होती. त्यावेळेस बराचसा प्रांत त्याने आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर लोहगड, तुंग, तिकोना हेही त्यांनी ताब्यात घेतले. इसवी सन 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे जो पुरंदरचा तह झाला, जो आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे, त्यातले जे 23 किल्ले होते ह्याही किल्ल्याचा समावेश होता. त्यामध्ये आपले पहिले सरसेनापती नेताजी पालकर यांच्याकडे या किल्ल्याची काही दिवस जबाबदारी होती. तिकोना किल्ल्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इसवी सन 1682 साली ऑगस्ट महिन्यात संभाजी महाराज आणि अकबर यांची भेट झाली होती. या भेटीनंतर अकबर तिकोना किल्ल्यावर राहण्यासाठी आला होता. मात्र येथील त्याला हवा मानवली नाही, त्यामुळे त्याला परत जैतापूर येथे धाडण्यात आलं होतं. बाकी किल्ल्यांसारखा जेव्हा हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला 1818मध्ये, त्यानंतर या किल्ल्याची बरीचशी पडझड झाली आहे. परंतु आता गडाच्या संवर्धनाचं काम चालू आहे. गडाचा दुसरा वेताळ दरवाजातून वरती आलो. 7 ते 8 फुटी सुंदर अशी मारुती रायाची मूर्ती, याला चपेटदान मारुती असे म्हणतात. आत्ता जिथे मी उभा आहे म्हणजे आता इथे काहीच अवशेष नाही आहे, परंतु ही या परिसरातील सहाखानी श्रीरामाचं मंदिर होतं. या गडावरील व परिसरातील राजकारभार चालवण्यासाठी ही एक सदर होती. इथे श्रीरामाच्या पादुका ठेवून हा कारभार चालवला जात असे. श्रावण मास, दसरा, दिवाळी, रामनवमी, हनुमान जयंती यावेळी इथे मोठ्या प्रमाणात उत्सव व्हायचा. आता इथे शिल्लक काय नाही आहे, फक्त हे काही अवशेष आहेत. मारुती मंदिराच्या थोडं वरच्या बाजूला आलं की एक हे असं डाव्या बाजूला पाण्याचं टाक लागतं आणि हे जे माझ्या मागं बघता हे तळजाई देवीचं मंदिर आहे. त्या बाजूला श्रीराम गादी म्हणून हे जागा प्रसिद्ध आहे. आणि हे जे माझ्या मागे हे सातवाहन काळातील लेणीचे काही अवशेष आहेत. हे जे वक्राकार दिसत आहे हा चुन्याचा घाणा. गडकिल्ले बांधकामातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना. गडकिल्ले संवर्धनाच्या कामामध्ये मध्ययुगीन कालखंडात बांधकामात चुन्याचा वापर केला जात होता. तिकोना किल्ल्यावरील घाणा आणि त्यात चुना दळण्यासाठी वापरण्यात आलेले दगडाचे चाक अजूनही सुस्थितीमध्ये आहे, पाहू शकता. घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी घालून मेथीच्या बिया, बेलफळ हे एकत्र करून हा जो मध्ये जो पोर्शन दिसतो त्याला एक लाकडी खांब असायचा आणि त्याला बैल लावून ते सर्व मिश्रण यात गोलाकार फिरवून एकजीव केलं जायचं आणि ते गडाच्या बांधकामासाठी वापरलं जायचं. लेणीच्या बाजूलाच या अशा दोन वाटा फुटत आहेत. तर ही बालेकिल्ल्याकडे जाते, जे वितंडेश्वर मंदिर आहे तिकडे, आणि ही जी वाट आहे हे महादरवाजा जे महाद्वार आहे तिकडे जाते. आता प्रथम महादरवाजा पाहून मग वर वितंडेश्वराच्या मंदिराकडे जाऊया.
गडाच्या महादरवाजाकडे किंवा महाद्वाराकडे जास्त लोकांची वर्दळ नाही, त्यामुळे इकडे थोडं शांतपणा असतो. हा पूर्वीच्या काळचा गडाचा महादरवाजा किंवा महामार्ग, पण सध्या स्थितीला तो धोकादायक परिस्थितीमध्ये, त्यामुळे आता इकडे म्हणजे इकडून येणारी वाट जवळपास बंदच आहे. हे बघू शकता, ही महादरवाजाकडून येणारी वाट आता ही पूर्णपणे बंद आहे आणि गवतांनी आच्छादलेली आहे. महादरवाजाने वर आलो की डाव्या बाजूला ही काही ज्योती आणि काही घरांचे अवशेष आहेत. हा मार्ग जातो, हा इथे काही पाण्याची टाकी आहेत, तो तिकडे जातो. हा पूर्वीचा गडाचा राजमार्ग. या राजमार्गावरून जे वाटसरूंची ये जा व्हायची त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या सोय करण्यासाठी पुढे काही टाकी आहेत, आता ती पाहूया. पूर्वी जी गडावर महादरवाजाने वर्दळ व्हायची तर तेव्हा वाटसरू किंवा ये जा करणाऱ्यांच्या पाण्याची सोय या दोन टाक्याद्वारे केली जायची. तर आता हा रस्ता जरा गडाच्या आड बाजूला झाल्यामुळे इकडे कोणी जास्त येत नाही.
चुन्याच्या घाण्याच्या उजवीकडच्या पायवाटेने एक 30 मिनिटामध्ये आपण महादरवाजा आणि पाण्याचे टाकी पाहून परत त्या जागी येऊ शकतो.
चुन्याच्या घाण्यानंतर जो समोरचा हा पायरी मार्ग आहे हा बालेकिल्ल्याकडे जातो. ही किल्ल्यावरील खडी चढाई आहे.
बालेकिल्ल्याच्या सरळसोट पायऱ्याची ही चढाई ही या किल्ल्याचं खास वैशिष्ट्य. पावसाळ्यात येथील निसर्ग अधिकच खुललेला असतो.
हे बालेकिल्ल्याकडे जाणारे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत आलं की इथे एक खाली पाण्याचं टाका आहे म्हणजे आणि समोर या गुहासदृश्य जागा आहे. या पाण्याच्या टाक्याच्या वर जे हे गुहा आहेत दोन, त्याचं त्या काळी गोदाम म्हणून वापर केला जात होता. आता आतमध्ये जाण्याचा मार्ग तिथपर्यंत जाण्याचा तर मार्ग आता नाही आहे. बालेकिल्ल्याहून दिसणारा हा समोरचा पवना मावळचा परिसर.
हा समोर जो जलाशयातून बाहेर शंकूच्या आकाराचं डोकं काढून उभा आहे तो तुंग, आणि इकडे समोर लोहगड विसापूर. आता खरी चढाई आहे.
ही सरळ चढाई पार करून आपण किल्ल्याच्या तिसऱ्या प्रवेशद्वारापाशी येतो.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून वरती आलो की उजव्या बाजूला ह्या काही कातळात कोरलेल्या गुहा आहेत. इथून थोडं जपून, कारण पावसाळ्यात हा मार्ग थोडा निसरडा होत असणार. हे बालेकिल्ल्यावरील बालेकिल्ल्याच्या कातळात खोदून काढलेली पाण्याची टाकी आहेत. म्हणजे पूर्वी किल्ला म्हटलं की शिबंदी आणि शिबंदी म्हटलं की धान्य पाणी पुरवठा हे आलंच. त्यामुळे आपल्या गडाच्या प्रत्येक गड किल्ल्यावर ही अशी पाण्याची टाकी मुबलक प्रमाणात खोदलेली असतात, जेणेकरून बारमाही किल्ल्यावर पाण्याचा साठा होत राहावा.
तिसऱ्या प्रवेशद्वाराच्या डावीकडे म्हणजे बालेकिल्ल्यावरील टेहाळणी बुरुंजावरून ज्या डोंगरधारेवरून आपण चढत आलो ती डोंगरधार आणि आजूबाजूचा परिसर, त्यावर या टेहाळणी बुरुंजावरून लक्ष ठेवले जात असे.
90 डिग्री क्लाइम्बच्या पायऱ्या चढून आलो की आपला बालेकिल्ल्यावर प्रवेश होतो. आणि आता ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत ह्या गडाच्या सर्वोच्च उंचावर जात आहेत. वर मंदिर आहे, आता आपण तिकडे जाऊया. बालेकिल्ल्यावरील शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण शाळीग्राममध्ये तयार केलेलं आहे. सर्वोच्च माथ्यावर असलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर आणि हे खाली काही गुहा आहेत, म्हणजे इथे राहण्यासाठी अतिशय उत्तम अशी ही जागा आहे. फक्त इथं पाण्याची सोय व्हायला हवी. बालेकिल्ल्याच्या माथ्यावर असलेलं हे भलं मोठं पाण्याचं टाकं. आता पाण्याच्या एकंदर कंडिशनवरून हे वापरायोग्य नाही आहे. पाण्याच्या टाक्यापासून हा पश्चिमेकडील टेहाळणी बुरुंज.
हा बालेकिल्ल्यावरचा सर्वात वरचा भाग, तिथे हे काही अवशेष आहेत आणि या जागेवरून 360 डिग्रीमध्ये गडाच्या चौफेर लक्ष ठेवता येत होते. मुंबई आणि पुणेकरांसाठी एक अतिशय उत्तम सहकुटुंब करता येण्यासारखा हा किल्ला, तिकोना किल्ला. एक दिवशी किल्ला किंवा ट्रेकिंग करायचं असेल तर हा उत्तम पर्याय. जे बिगिनर्स ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. गडाचा माहितीपट आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.